नमस्कार, आपल्या समेत काही मावशी आहेत, तर आपण त्यांना विचारूया अ, कुणीकडे निघाला आहे आणि काय स्वरूप आहे आणि त्यांचं नाव काय आहे? नाव काय मावशी तुमचं?
माझं नाव अंबिका लखन पवार.
हं. कुठून निघालाय आणि कुणीकडे निघालाय?
आम्ही आटपाडीतनं मुंबईला चाललोय, कारण आमच्या पुतळ्याची तोडफोड केली
का हो, कशासाठी निघालाय? कुणी केल्या असं तुम्हाला वाटतं?
प्रशासन.
प्रशासनानं?
हां.
अ, नमस्कार.
नमस्कार. ज्या दिवशी पुतळा अ, चौकात बसला त्या दिवशी आम्हाला वाटलं आज आमच्या दिवाळी आहे, एवढा मोठा उत्सव आहे, आज आमचा बाप आणला इथं, आम्हाला एकदम लय आनंद झाला होता.
हां हां
ज्या दिवशी त्यांनी काढून नेला त्या दिवशी आम्हाला दुःखाचा दिवस आला. आमच्या डोळ्याचा अश्रू तुटलं नाही. ह्यांनी का आमच्यावर अन्याय करावा? त्यांच्यावर ज्यांनी केलं त्यांच्यावर अठराशे गुन्हा दाखल करावा, ही आमची मागणी आहे.
हं, हं. आता आटपाडीला छावणीचं स्वरूप आलंय, म्हणजे सगळं पोलीस वगैरे बंदोबस्त दिलाय आणि तो पुतळा तिथून हटवण्यात आलेला आहे प्रशासनाकडून.
हां हां
तर म्हणजे प्रशासनाने हटवला आहे का कुणी?
हां हटवला आहे. त्यांचं काय असेल ती तहसीलदार असो, कलेक्टर असो, प्रांत असो, मग सगळ्या पुतळ्यांचा त्यांना तिरस्कार नाही, आमच्या पुतळ्याचा का तिरस्कार असावा?
हां हं.
मग ही जातीवादी झाले ना. मग त्यांच्यावर ज्यांनी काय काय केलंय, तोडफोड करून टाकल्या, त्यांनी सन्मानानं आणून बसवावा तिथं, तेव्हा आम्ही माघारी फिरणार, तोपर्यंत आम्ही पुढं वाट चालत राहणार.
हं, हं. पण तुम्ही ज्यावेळेस पुतळा हां पुतळा काढत होते त्यावेळेस तुम्ही प्रतिकार केला का?
आम्हाला माहीतच नाही. आम्हाला दरवाजाला ह्या पोलिसांनी, ही पोलीस आहेत ना, चोर आहेत, त्या लोकांनी दरवाजाला, आमच्या भीमसैनिकाच्या दरवाजाला सगळ्यांना कड्या लावल्या आणि ह्यांनी चोरी केली. चोरी केली, सलमानानं बी काढला नाही, तोडफोड करून गटरात टाकला.
मग
मग का असं? मग त्यांच्यावर अठराशे गुन्हा दाखल व्हावा ही आमची इच्छा आहे. आणि पुतळा चौकात बसवल्याशिवाय आम्ही माघारी फिरत नाही, आम्ही पुढंच जाणार आहे वाट चालत.
हं. काल आता तुमच्या घराला कड्या घालून पुतळा काढला असं मावशी म्हणते, झाले तसं वस्तू?
हा, झालंय तशी वस्तुस्थिती. आमच्यातली दोन मुलं बाहेर येत असताना सुद्धा त्या पोलिसांनी त्या मुलासनी मारून आत ढकलून त्या मुलासनी बाहेर येऊ नाही दिलं आणि कुणाला जागा करू दिलं नाही. आणि एक मुलगा जागा होता आमचा, ती येत होता सांगायला पुतळा काढते, त्याला सुद्धा नेहून पोलीस स्टेशनमध्ये बंद केलता. नंतर आम्हाला माहीत झाल्यानंतर आमच्यातली दोन मुलं गेली आणि त्याला पोलीस स्टेशनमधनं बाहेर आणला. हा, आणि आमच्या बापाला जसं काढून नेलंय त्यांनी तसं दिमागात वाजवत गाजवत बसवावा हीच आमची मागणी आहे. नाहीतर आम्ही मंत्रालयानं हुड्या टाकून जीव देऊ आमचा.
च्या दिशेने निघ निघालेल्या लॉंग मार्चमध्ये एक मराठा समाजाचा युवक आहे आणि जो या भीमसैनिकांसंग अ, निघालेला आहे मुंबईच्या दिशेनं. तर काय तुमच्या भावना आहेत आणि का निघालाय तुम्ही?
म्हणजे तीस तारखेला त्यांनी तीन वाजता बाबासाहेब पुतळा काढून ठेवला आणि सगळ्या बायका समोर होत्या. तिथं पोलिसांनी बुटं घालून बसली ती. यांचं बापाचं बूट आहे का त्यांचं? इथं तुम्ही बसलाय ना, त्याच बुटाला त्यांना हाणायची आमची आमची ताकद आहे. तोपर्यंत आम्ही गप बसत नाही. आम्हाला या चौकातच जमीन पाहिजे, दुसऱ्या कुठल्या चौकात नाही. आमचा चौक हीच आहे आणि आमचा बाप हीच आहे आणि इथंच पाहिजे आम्हाला विनंती.